आत्ताची या क्षणाची महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली असून अकोले शहरातून जाणाऱ्या कोल्हारघोटी राज्यमार्गावर अकोले शहरातील सारडा पेट्रोल पंपासमोर एक एसटी बस व मोटारसायकलचा अपघात होऊन मोटारसायकल स्वार यामध्ये जखमी झाला आहे. त्यास अकोले शहरातील साबळे हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार सुरू आहेत. अपघातातील बस ही संगमनेरहून अकोल्याकडे येत होती. तिचा क्रमांक MH 14 BT 4086, तर मोटरसायकलचा डिस्कवरचा क्रमांक MH 17 AU 5464 असा असून अपघातात जखमी झालेल्या इसमाचे नाव राजेंद्र दिगंबर महाले, वय 55, राहणार अकोले असे असून त्याच्यावर साबळे हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या अपघातानंतर अकोले शहरातील वाहतुकीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या ठिकाणी बाजारतळ ते महात्मा फुले चौक दरम्यान या ठिकाणी सातत्यानं वाहतूक जाम होत असते. या ठिकाणी अकोले शहरातून जाणाऱ्या ऊस वाहतूक करणाऱ्या मोठ्या गाड्या, त्यामध्ये ट्रक, ट्रॅक्टर, त्याचबरोबर बैलगाड्या यांचा समावेश असतो. सातत्यानं या वाहतुकीमुळं या ठिकाणी ही वाहतूक सातत्यानं विस्कळीत होत असते किंबहुना जाम होत असते. तसेच अनेक अपघात देखील या ठिकाणी होत असतात. तसेच बाजारतळ ते महात्मा फुले चौक दरम्यान रस्त्याच्या कडेला अनेक गाड्या या ठिकाणी वाहतूक करणाऱ्या गाड्या या ठिकाणी पार्किंग केलेल्या असतात. त्यामुळे सातत्यानं या ठिकाणी ही वाहतूक जाम होत असते, किंबहुना अपघात देखील छोटे मोठे या ठिकाणी सातत्याने नित्याचे झालेले आहेत. या ठिकाणी सातत्यानं होणारी जी काही वाहतूक विस्कळीत होत असते, त्यामुळं अकोले प्रशासनाने किंबहुना पोलिसांनी या विस्कळीत होणाऱ्या वाहतुकीकडे लक्ष देणं अपेक्षित आहे. ह्या अपघातानंतर या ठिकाणी वाहतूक मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जाम झाली होती. त्यानंतर अपघातानंतर यातील जखमी राजेंद्र दिगंबर महाले यांना तातडीनं अकोले येथील साबळे हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर या ठिकाणी उपचार सुरू आहेत. या संदर्भानं डॉक्टर साबळे यांच्याशी संपर्क साधला असता सदर जखमी झालेल्या इसमावर या ठिकाणी उपचार सुरू असून त्यास उपचार केले जात असल्याची माहिती डॉक्टर साबळे यांनी या ठिकाणी दिली आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून आकाश भालेराव.